पोलिसांची कोरोची येथे मोठी कारवाई सहा लाख त्र्याहत्तर हजार किमतीचे मेफेड्रॉन म्हणजेच एम डी जप्त सतीश कुंभार यांच्या प्रयत्नांना यश कोल्हापूर जिल्ह्यातील हातकनंगरे तालुक्यातील कोरोची येथे शुक्रवारी मध्यरात्री पोलिसांनी मोठी कारवाई करत सुमारे सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचं मॅफेड्रॉन म्हणजेच एम डी ड्रग जप्त केलंय जिल्ह्यामध्ये आतापर्यंतची ही सर्वात मोठी ड्रग विरोधी कारवाई मानली जात असून पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांच्या यांना गुप्त खबऱ्यांकडून कोरोचीमध्ये ड्रग्ज विक्रीसाठी आणले जाणार असल्याची माहिती मिळाली होती या माहितीच्या आधारे त्यांनी सापळा रचला रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास कोरोची गावाच्या हद्दीत साईनाथ वजन काट्याजवळ पंचगंगा साखर कारखाना ते कोरोची जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी कारवाई केली या कारवाईत ऋषभ राजू खरात वैतीस राहणार लोकमान्य नगर कोरोची तालुका हतकनंगले याला मुद्देमालासह अटक करण्यात आली त्याच्याकडून सहा लाख सत्तर हजार दोनशे रुपये किमतीचे एकशे चौतीस पूर्णांक शून्य चार ग्रॅम मॅफेड्रॉन मैं म्हणजे एम डी अंमली पदार्थ पंचवीसशे रुपये रोख रक्कम आणि पाचशे रुपये किमतीचे इतर साहित्य असा एकूण सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली यामध्ये पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे श्रीकृष्ण दरेकर पोलीस अंमलदार अविनाश मुगसे प्रमोद भांगरे महेश कोरे अर्जुन फातले रोहित डावळे सतीश कुंभार अयुब गडकरी शशिकांत ढोणे होमगार्ड महेश शेळके आणि इम्रान मुल्ला यांचा समावेश होता पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभार यांनी यापूर्वी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात डीबी पथकात कार्यरत असताना अनेक मोठ्या कारवाई केल्या त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतील ही सर्वात मोठी कारवाई असल्यानं पोलिस दलातून त्यांचं अभिनंदन होत या यशस्वी कारवाईमुळे ड्रग विरोधी लढ्यात पोलिसांना मोठं यश मिळालंय